श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण डेली युजसाठी खूप सुंदर असे मंगळसूत्र तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण गोल्डन तार घेतलेले आहे. ज्वेलरी मेकिंगसाठी हीच तार आपण वापरत असतो. येथे मी काळ्या मण्यांचे मंगळसूत्र घेतलेले आहे व दोन पांढरे मणी आणि एक गोल्डन डिझाईनचा मणी असे हे घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता, यात मोरपंखाचे डिझाईन आहे. नथीसाठी आपण हे वापरत असतो स्टोन, तेच मी येथे घेतलेलं आहे. व हे दोन पांढरे मोती घेतलेले आहेत, पांढरे मणी घेतलेले आहेत. तुम्ही या जागी दुसरे कोणत्याही कलरचे मणी वापरू शकता. मी एक तारेचा तुकडा कट करून घेतलेला आहे, आपल्या बोटाच्या मापाचा कट केलेला आहे. तो एका बाजूने असा फोल्ड करायचा व त्यामध्ये नंतरनं ते मणी आणि तो जो स्टोन आहे तो ओवून घ्यायचा आहे. हे पहा, हे असे आपण आकडी तयार करून घेतलेले आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती मोत्याच्या मण्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे असं आपण स्टोन ओवून घ्यायचं आहे. याला आतल्या साईडनी होल आहेत, त्यामुळे आपल्याला हे सहज ओवता येतं. हे पाहू शकता तुम्ही. आपण नथीमध्ये सुद्धा हेच वापरत असतो. हे दोन आकाराचे असतात. हे पहा, आता आपण पांढरा मणी ओवून घेतलेला आहे व दुसरी साईडसुद्धा अशी फोल्ड करून घ्यायची आहे, दुमडून घ्यायची आहे, त्याची कडी तयार करायची. आपण काळे मंगळसूत्र त्यामध्ये गुंतवण्यासाठी दुसऱ्या साईडलासुद्धा कडी तयार करून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करू शकतो. आपल्या साडीनुसार मॅचिंग मंगळसूत्र हवे असेल तर मधलं आपला जो स्टोन आहे तो तसाच ठेवायचा आहे व साईडचे मणी बदलायचे आहेत, साडीला मॅचिंग ते मणी वापरायचे आहेत. हे पहा, हे आपलं पेंडेंट तयार झालेलं आहे. यामध्ये आपण काळ्या मण्यांची चेन गुंतवून घ्यायची आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी डेली युजसाठी मंगळसूत्र कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बरेच आहेत. काळे मणी व गोल्डन मणी वापरूनसुद्धा मी खूप सुंदर सुंदर असे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. मोत्याचे सुद्धा मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र मी तयार केलेले आहे. मी इथे पांढरे मणी वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुसऱ्या कोणत्याही कलरचे मणी वापरू शकता. त्याचबरोबर दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुम्हाला आवडतील. या पद्धतीने मी आज हे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करून दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व मला कमेंट करून नक्की सांगा आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.